फक्त आता सरकार अडचणीत यायला लागले, याच्यात बदनाम व्हायला लागले, म्हणून ते हे लोकांना पकडत नाही, हे सोडून देत आहे सगळ्यांना. ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे. पण आता मध्ये काय अशा अशा घटना करायला लागली ती, त्याच्यात थोडस आता डाऊट यायला लागलाय की आरोपी सोडून देतात की काय सगळे. धरायचा तर विषयच वाटत नाही धरतील म्हणून. आणि मुख्यमंत्र्याला जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास यंत्रणेला, सोडूच नको बरं एकाला बी. आईला पाठ थापते ना बुवा त्याचे लोक मुख्यमंत्री. चला चॅलेंज आमचं त्यांना, मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास यंत्रणेला, एक बी सोडायचा नाही याच्यातला, हाय ते धरून आणा, पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे येऊ. टोटल लेकरा बाळा सहित सगळं मस्साजोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ थोपटाय. देऊ द्या आदेश, अर्ध जेल भरणं, अर्ध. आमच्यासारखेच नुसते संघ फोटो दिसले तरी मध्ये टाकी दे, मग त्यांच्या संघ फोटो असणारे मध्ये कसं का टाकीत नाही? यांचे लोक शिवजयंतीला सुद्धा विरोध करायलेत, फोटो असणारे कार्यकर्ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.